अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त shree swami samarth. मी शीतल तुमच्या सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. मंडळींनो, उद्या आहे आपली 25 जानेवारी 2025, या दिवशी शनिवार आहे आणि या दिवशी षटतीला एकादशी आलेली आहे. हो, कारण की आपणास माहिती असेल की कृष्ण पक्षातील जी काही आपली एकादशी तिथी येते, कृष्ण पक्षातील एकादशी तिथी, तर ती जी तिथी आहे ती यंदा आपली जी 25 जानेवारी 2025 या दिवशी शनिवारी आलेली आहे, म्हणजेच उद्या आलेली आहे. तर उद्या आपल्याला षटतीला एकादशी दिवशी भगवान विष्णूंची कशा प्रकारे उपासना करायची आहे, पूजा अभिषेक सगळे नैवेद्य कशा प्रकारे दाखवायचा आहे आणि त्याचबरोबर उद्या षटतीला एकादशीच्या दिवशी आपल्याला तिळाचा वापर करायचा आहे 6 प्रकारे. 6 प्रकारे तिळाचा उपयोग करून आपल्या आयुष्यामध्ये जे काही पाप, आपण जे काही कर्म केलेले आहेत, जे काही वाईट कर्म केले त्यातून आपण मुक्ती होणार आहे, त्यातून आपल्याला म्हणजे नंतर त्या पापातून मुक्तता मिळणार आहे आणि त्याचबरोबर भगवान विष्णूंचा तर आशीर्वाद प्राप्त होणारच आहे, पण आपल्या ज्या काही इच्छा असेल त्या सगळ्या इच्छा देखील पूर्ण होतील त्या पद्धतीने, म्हणजे 6 प्रकारे तिळाचा वापर केल्याने. आणि अजून एक गोष्ट म्हणजेच आपल्या पितरांचा देखील आपल्याला आशीर्वाद मिळणार आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण उद्या षटतीला एकादशीच्या दिवशी आपल्याला म्हणजे तिचं महत्त्व पण जाणून घेणार आहोतच सोबत आपण, पण सोबतच आपल्याला षटतीला एकादशीच्या दिवशी म्हणजेच उद्या आपल्याला 6 प्रकारे कशा पद्धतीने तिळाचा वापर करायचा आहे आपल्या दैनंदिन जीवनामध्ये ते तुम्हाला मी सांगणार आहे. त्यासाठी नक्कीच व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप न करता बघा, जेणेकरून संपूर्ण माहिती तुम्हाला व्यवस्थित कळेल. तर मंडळींनो, आपणास माहिती असेल की भगवान विष्णू आणि एकादशी यांचे एक प्रकारे म्हणजे संबंध काय आहे, तर तो संबंध म्हणजेच की एकादशी आली की भगवान विष्णूची उपासना ही घरामध्ये झालीच पाहिजे. बाळकृष्णांचा अभिषेक असेल, विष्णूंची मूर्ती असेल तर विष्णूंच्या मूर्तीवर अभिषेक असेल, फोटो असेल तर पुसून स्वच्छ करून अत्तर लावणे असेल, चंदन लावणे असेल, या सगळ्या गोष्टी आपल्याला एकादशी दिवशी करायच्या असतात. म्हणूनच एकादशी म्हटलं तर भगवान विष्णूंची उपासना ह्या दोघांचा संबंध हा म्हणजे सालाबादप्रमाणे खूप वर्षापासून चालत आलेला आहे. त्यामुळे सुद्धा एकादशी तिथी आहे. आता एकादशी तिथी ही आपल्याला कधी चालू होते आहे, कधी संपते आहे ते आधी सुरुवातीला आपण जाणून घेऊया, कारण की एकादशी व्रत हे सर्व व्रतांमध्ये श्रेष्ठ व्रत मानलं जातं. तर नक्कीच तुम्हाला उद्या शक्य असेल तर तुम्ही एकादशीचं व्रत देखील करू शकता, कारण की सगळ्यात मोठी म्हणजे एकादशी आहे, म्हणजे पौष महिन्यातली जी सगळ्यात जास्त महत्त्वाची म्हटली जाते षटतीला एकादशी. षटतीला एकादशीचा अर्थ काय आहे तर मंडळींनो, षटतीला म्हणजे षट म्हणजे काय तर 6 प्रकारे तिळाचा वापर. षटतीला म्हणजे 6 प्रकारे उद्या आपल्याला तिळाचा वापर आपल्या दैनंदिन आयुष्यात करायचा आहे, की जेणेकरून आपल्या आयुष्यातले जे काही आपले वाईट कर्म आपल्यातून घडले असतील, पाप घडले असतील किंवा पाप झाले असतील तर त्यातून आपले ते पाप धुवून जातील. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे भगवान विष्णूंचा आशीर्वाद आपल्याला मिळेल आणि हो, आणि पितरांचा आशीर्वाद देखील आपल्याला मिळेल. आणि आपणास माहिती असेल की पितृदोष जर आपल्याला लागला तर किती प्रकारे वाईट प्रकारे आपल्या आयुष्यामध्ये या संकट, त्रास, अडचणी येत असतात. आणि जर पितरांचा जर आशीर्वाद आपल्यासोबत असेल तर आयुष्यामध्ये सगळ्यात तुम्हाला जी काही प्रगती आयुष्यात करायची आहे त्या प्रगतीच्या उंच शिखरावर तुम्ही जाऊन पोहोचू शकता. फक्त पितरांचा आशीर्वाद आपल्याला सोबत असायला हवा असतो.
तर उद्या आपल्याला माहिती आहे की 25 जानेवारी 2025 उद्या शनिवार आहे. तर उद्या जी काही कृष्ण पक्षातील एकादशी तिथी आहे ती उद्या कधी सुरू होते आहे, तिथी कधी संपते आहे ती आधी पण सुरुवातीला जाणून घेऊया. तर मंडळींनो, पौष महिन्यातील कृष्ण पक्षातील एकादशी तिथी ही उद्या म्हणजेच आज 24 जानेवारीला, आज शुक्रवार आहे, आज 24 जानेवारीला 2025 संध्याकाळी 6:25 सुरू होईल. आज शुक्रवारी संध्याकाळी 6:25 एकादशी तिथी सुरू होईल आणि उद्या 25 जानेवारीला उद्या रात्री 8:31 एकादशी तिथी असणार आहे. आणि आपल्या सगळ्यांना माहिती आहे की आता उद्या आपला उपवास हा उद्याच करायचा आहे. ज्यांना कोणाला एकादशीचं व्रत असेल त्यांनी, आणि ज्यांना कोणाला जे काही उपाय मी सांगणार आहे 6 प्रकारे तिळाचा वापर किंवा उपयोग तो तुम्हाला उद्याच करायचा आहे, कारण की उद्या सकाळचा सूर्योदय ही एकादशी तिथी पाहणार आहे, त्यामुळे उदय तिथीला आपण जास्त महत्त्व देतो. आणि उदय तिथीनुसार उद्या आपल्याला 25 जानेवारी 2025 उद्या शनिवारी आपल्याला एकादशी म्हणजे षटतीला एकादशी ही साजरी करायची आहे. त्याप्रमाणे जे काही उपाय सेवा आहे त्या करायच्या आहेत. आणि या दिवशी आपणास मंडळींना अजून एक सांगू इच्छिते, शुभ संयोग देखील जुळून आलेला आहे, तो म्हणजेच चंद्र आणि मंगळाचा शुभ संयोग जुळून आलेला आहे उद्याच्या दिवशी. तसेच या दिवशी उत्तरषाढा आणि नक्षत्रा ध्रुव योग जुळून येत आहे, त्यामुळे या शुभ संयोगामध्ये जर तुम्ही दान धर्म जर केलं तर अतिशय उत्तम असणार आहे. त्यामुळे खूप महत्त्वाची उद्या षटतीला एकादशी असणार आहे. आता षटतीला एकादशी ही कशा प्रकारे तिचं नाव पडलं किंवा ही कशा प्रकारे उत्पन्न झाली, तिचं महत्त्व काय आहे ते थोडक्यात जाणून घेऊया. तर मंडळींनो, षटतीला एकादशीचे महत्त्व म्हणजे पौराणिक कथाशी संबंधित आहे. पौराणिक कथानुसार याचा संबंध जोडण्यात आलेला आहे तो म्हणजेच हिरण्यकश्यपू, सगळ्यांना माहिती असेल, हिरण्यकश्यपाने म्हणजेच भक्त प्रल्हादावरती केलेल्या अत्याचारामुळे हिरण्यकश्यपांकडून भक्त त्यांचा जो काही प्रल्हाद होता त्याच्यावरती खूप सारे अत्याचार हिरण्यकश्यपांकडून झालेले होते. आणि हे ज्यावेळेस भगवान विष्णूंना कळालं त्यावेळेस ते खूप जास्त प्रमाणात क्रोधित झाले आणि त्या क्रोधित झाल्यामुळे त्यांच्या त्या क्रोधाच्या घामामुळे म्हणजे जो काही त्यांना क्रोध आला आणि क्रोधामध्ये जो काही त्यांना घाम आला त्या घामामुळे पृथ्वीवर तिळाचा जन्म झाला. अशा प्रकारे ही एक पौराणिक कथा आहे छोटीशी. त्यामुळे आपल्या हिंदू धर्मामध्ये तीळ हे खूप पवित्र मानलं जातं आणि तेवढं महत्त्वाचं देखील मानलं जातं. तर आता आपणास कळालं आहे की एकादशी आणि भगवान विष्णू यांची उपासना यांचा खूप जास्त संबंध आहे. तर उद्या आपल्याला सकाळी सकाळी लवकर उठल्यावरती शुचिर्भूत व्हायचं आहे. उद्या आपल्याला सर्वप्रथम मी तुम्हाला सांगू इच्छिते की आपल्याला काय करायचं, 6 प्रकारे उद्या षटतीला म्हणजे 6 प्रकारे उद्या तिळाचा वापर आपल्याला दैनंदिन जीवनात करायचा आहे. सर्वप्रथम पहिला उपयोग जो करायचा तो म्हणजे सकाळी उठल्यावरती आंघोळ ज्यावेळेस तुम्ही करणार आहात तर आंघोळीच्या पाण्यामध्ये नक्कीच तीळ टाकून तुम्हाला आंघोळ करायचं आहे, स्नान करायचं आहे. दुसरा उपाय जो करायचा तो म्हणजेच काय, जर तुमच्याकडे तिळाचं तेल असेल किंवा तुमच्याकडे पिसलेलं वाटलेलं जर तीळ असेल तर ते तुम्ही उपटण किंवा उटणं लावून तुम्ही ते मसाज करून आंघोळ करू शकता. तिळाच्या तेलाने देखील मसाज करून तुम्ही आंघोळ करू शकता. हा झाला 2 प्रकार. तिसरी गोष्ट म्हणजेच काय, उद्या तुम्हाला जर समजा सूर्याला तर पौष महिना आहे, पौष महिन्यामध्ये आपल्या सूर्यदेवतेला आपण खूप जास्त महत्त्व देतो. सूर्यदेवतांची खूप जास्त प्रमाणात आपण उपासना, पूजा अर्चा ही करत असतो. त्यामुळे उद्या तुम्ही सूर्याला अर्घ्य देताना सुद्धा जर त्या पाण्यामध्ये तिळाचा वापर केला तर अतिशय उत्तम. आणि त्यानंतरची गोष्ट म्हणजेच उद्या आपल्याला तिळाचं जे काही आहे ते पितरांच्या नावाने तर्पण देखील करायचं आहे. हवन देखील उद्या तुम्हाला पितरांच्या नावाने तिळाचं करायचं आहे. खूप जास्त महत्त्व आहे. जर तुम्ही पितरांच्या नावाने तिळाचा वापर करून पाण्यामध्ये तीळ टाकून जर तर्पण केलं किंवा शुद्ध गाई तुपामध्ये काळे तीळ टाकून जर पितरांच्या नावाने हवन केलं तर खूप जास्त महत्त्व याला आहे. यामुळे तुम्हाला पितरांचा खूप जास्त प्रमाणात शुभ आशीर्वाद मिळणार आहे. आणि पितरांचा जर आशीर्वाद आपल्यासोबत असेल तर आयुष्यामध्ये कुठलीच गोष्ट ही अशक्य नाही आहे. आपले कुलदेवी, कुलदेवता आणि पितर हे तिघांचा आशीर्वाद सोबत असेल तर आपले गुरु सुद्धा आपल्या सदैव सोबत असतात, आपल्या सगळ्या इच्छा पूर्ण होतात, अडी अडचणी आयुष्यामध्ये सगळ्या काही संपून जातात. त्यामुळे पितरांची सेवा ही जास्त महत्त्वाची उद्या मांडली गेलेली आहे. त्यामुळे तुम्हाला सांगितल्याप्रमाणे तुम्ही पाण्यामध्ये तीळ टाकून तर्पण करू शकता पितरांच्या नावाने किंवा शुद्ध गाईच्या तुपामध्ये काळे तीळ टाकून हवन देखील करू शकता. आणि नित्यसेवनाचे काही पितृस्तुती, पितृतुष्टीकारक स्तोत्र आहे त्याच्या नावाने ते म्हणून तुम्ही हवन करू शकता. त्यानंतर तुम्हाला उद्या प्यायच्या पाण्यामध्ये तीळ टाकून ते पाणी तुम्हाला प्राशन करायचं आहे, ते तिळाचं पाणी तुम्हाला प्यायचं आहे. नंतरची गोष्ट म्हणजे काय, उद्या तुम्हाला दिवसभरामध्ये जर तुम्हाला तीळ टाकून जर एखादा पदार्थ बनवता आला, समजा तिळाची पोळी असेल, तिळाचा लाडू असेल, तर अशा प्रकारे तीळ टाकून तुम्हाला उद्या एक पदार्थ बनवायचा आहे आणि तो बनवलेला पदार्थ उद्या भगवान विष्णूंना नैवेद्य म्हणून तो दाखवायचा आहे आणि तो तुम्हाला सुद्धा खायचा आहे घरामध्ये. आणि त्यानंतर उद्या आता तुम्हाला माहिती आहे की आता एकादशी आहे, आपण भगवान विष्णूंची आपल्याकडे मूर्ती असेल तर मूर्तीवर अभिषेक करतो किंवा जर नसेल तर आपण सरळ सरळ बाळकृष्णांची मूर्ती प्रत्येकाच्या देवघरात ही असतेच. तर उद्या आपल्याला देवपूजा करताना भगवान विष्णूंची मूर्तीवरती, विष्णूंच्या मूर्तीवर किंवा बाळकृष्णाच्या मूर्तीवर तुम्हाला अभिषेक करायचा आहे. तो कशा प्रकारे, पाण्यामध्ये तीळ टाकून तुम्हाला उद्या भगवान विष्णूंना तुम्हाला स्नान घालायचं आहे, त्यांना अभिषेक करायचा आहे. ओम नमो भगवते वासुदेवाय पुरुषोत्तमाय म्हणून तुम्ही अभिषेक घालू शकता किंवा पुरुष सुक्तमचं 16 वेळेस पठण करून किंवा एक वेळेस पठण करून तुम्ही अभिषेक उद्या करायचा आहे. श्री सुक्तम पण तुम्ही एक वेळेस पठण करून अभिषेक करू शकता, चालेल. पण उद्या तिळाचा वापर त्यांच्या अभिषेकामध्ये नक्कीच तुम्हाला करायचा आहे. उद्या त्यांना तुम्ही केशर टीका किंवा चंदनाचा टीका लावायचा आहे, पिवळे वस्त्र त्यांना, पिवळी माळ असेल, पिवळं फूल असेल, पिवळं वस्त्र त्यांना परिधान करायचं आहे भगवान विष्णूंना किंवा बाळकृष्णाच्या मूर्तीला. आणि उद्या आवर्जून तुळशी पत्र अर्पण करायला विसरू नका भगवान विष्णूंना. आणि त्याचप्रमाणे उद्या फक्त अभिषेक करून किंवा फक्त तिळाचा वापर करूनच आपल्या काही सगळ्या काही गोष्टी ह्या पूर्ण होतात का नाही, तर आपणास माहिती आहे प्रत्येक देवता ही मंत्रोच्चाराने किंवा मंत्र साधना नामस्मरण केल्याने ती प्रसन्न जास्त होत असते. त्यामुळे उद्या आपल्याला शक्य झाल्यास दिवसभरामध्ये vishnusahastranam, व्यंकटेश स्तोत्रमचं पठण नक्की करायचं आहे. शॉर्टकट मारू नका, मोठं vishnusahastranam आहे ते पठण करायचं आहे संस्कृतमधलं आणि व्यंकटेश स्तोत्र देखील मोठं जे आहे तेच तुम्ही 126 की 106 ओवींचं जे आहे ते तुम्ही उद्या पठण करायला विसरू नका. आणि दिवसभरामध्ये ओम नमो भगवते वासुदेवाय पुरुषोत्तमाय ह्याचं नामस्मरण किंवा तुम्ही एक माळ जरी केली तरीही चालेल. आणि आपणास माहिती आहे की एकादशी म्हटलं तर आपण भगवान आपले जे काही विठ्ठल आणि रुक्मिणी आहेत त्यांची सुद्धा आराधना करत असतो या दिवशी, त्यांना सुद्धा तुळशीपत्र अर्पण करा, त्यांचा सुद्धा अभिषेक उद्या करा. आणि हो, उद्या जर तुम्हाला पांडुरंगाची सेवा जर करायची असेल एकादशीच्या दिवशी तर नक्कीच तुम्हाला एक मंत्र सांगते, त्या मंत्राचं तुम्हाला दिवसभर नामस्मरण करा किंवा एक माळ जरी त्याची केली तरी सुद्धा चालेल. तो मंत्र म्हणजेच काय, श्री वत्सम धारायण वक्षे मुक्तामाला षडाक्षरम, श्री वत्सम धारायण वक्षे मुक्तामाला षडाक्षरम याची एक माळ उद्या झालीच पाहिजे. म्हणजे पांडुरंगाची सेवा सुद्धा आपल्याकडून उद्या घडणार आहे. त्यामुळे या सगळ्या सेवा करायला विसरू नका. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे उद्या तिळाचं दान करायला देखील विसरू नका. उद्या जास्तीत जास्त तिळाचं दान करा. तिळाचे जे काही पदार्थ आहेत तीळ टाकून बनवले ते सुद्धा तुम्ही कोणाला दिले, दान केले तरी सुद्धा चालेल. पण उद्या 6 प्रकारे तुम्हाला भरपूर मी उपाय सांगितलेले आहेत, त्या प्रकारे तुम्ही उद्या नक्कीच 6 प्रकारे षटतीला म्हणजे 6 प्रकारे तिळाचा वापर करून आपल्या दैनंदिन जीवनात या सगळ्या गोष्टी करायच्या आहेत. भगवान विष्णूंना सुद्धा तिळाचा अभिषेक करायचा आहे पाण्यामध्ये टाकून. आणि हो, उद्या त्यांना भोग दाखवताना, नैवेद्य दाखवताना सुद्धा तो तिळाचाच दाखवा. जे काही तुम्हाला पदार्थ बनवता येईल त्याचा दाखवायचा आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला कळालं असेल की उद्याची जी षटतीला एकादशी आहे ती तिळाचा वापर करूनच जास्तीत जास्त प्रमाणात आपल्याला करायची आहे, साजरी करायची आहे. आणि उद्या ज्या काही सेवा सांगितल्या त्या सेवा सुद्धा करायला विसरू नका. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ज्यांना कोणाला खूप जास्त प्रखर पितृदोष आहे त्याच्यावरती सगळ्यात मोठा रामबाण उपाय म्हणजेच काय की तुम्ही एकादशी दिवशी जर तुम्ही संक्षिप्त भागवत जर पोथी पठण केली, जी 900 जी 700 श्लोकी काहीतरी आहे, ती 14 अध्यायांची छोटीशी आहे संक्षिप्त भागवत पारायण जर तुम्ही उद्या एकदा एका बैठकीत जर त्याचं पारायण केलं तर खरंच सांगते तुम्हाला भरपूर प्रमाणात उद्या म्हणजे सोन्यापेक्षा जास्त पिवळं म्हणायला हरकत नाही की उद्या तुम्ही जर संक्षिप्त भागवत पारायण जर केलं, ज्यांना भरपूर प्रखर पितृदोष आहे आणि भविष्य काळामध्ये सुद्धा प्रखर पितृदोष लागू नये असं वाटत असेल, उद्या नक्कीच संक्षिप्त भागवत पारायण करायला विसरू नका. उद्या नक्कीच करा. आपल्या केंद्रामध्ये ती पोथी भेटून जाते आणि एकदा आणून ठेवा. प्रत्येक एकादशीला एक पारायण आपल्या घरामध्ये झालंच पाहिजे. नक्कीच या सेवा करायला विसरू नका. अशा प्रकारे तुम्हाला आजचा व्हिडिओ माहिती आवडली असेल तर नक्कीच व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. shree swami samarth.